प्रेम संबंधातून झालेल्या वादातून मित्राने मित्राच्या घरी जाऊन अंगावर चाकूने सपासप वार करून मित्राची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना दिनांक 23 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान घडली. ही थरारक घटना तुमसर तालुक्यातील देव्हाडी येथे घडली. अंकुश श्रीपत साठवणे, वय 35 वर्षे, राहणार नेहरू वार्ड देव्हाडी असे मृतकाचे नाव असून तो ग्रामपंचायत सदस्य होता. ही घटना अंकुश साठवणे यांच्या राहत्या घरी घडली. रामेश्वर उर्फ मुन्ना बिरनवारे, वय 35 वर्षे, राहणार नेहरू वार्ड देव्हाडी असे मारेकऱ्याचे नाव आहे. यात अंकुशची पुतणी बचावासाठी आल्याने पुतणीच्या कमरेला चाकू लागल्याने ती गंभीर जखमी झाली आहे. अंकुशला नागरिकांनी उपचाराकरिता दाखल केले. अंकुशला तपासल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केले. पोलिसांनी आरोपीला दिनांक 24 मार्च रोजी रात्री 12:30 वाजता दरम्यान अटक केली. या प्रकरणी फिर्यादी श्रीपत साठवणे, वय 63 वर्षे, राहणार देव्हाडी यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक साखरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलिसांच्या वतीने दिनांक 24 मार्च रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.